मित्रांनो, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये परमनंट सरकारी नोकरी संधी उपलब्ध झालेली आहे आणि वेतन पण जबरदस्त आहे. प्रत्येक महिन्याला अठ्ठावीस हजार एवढं मित्रांनो तुम्हाला वेतन भेटणार आहे. वेळ कमी आहे त्यामुळे आजच संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. आणि विशेष म्हणजे जसं की बँक म्हटल्यावर बाकीचे जे एस बी आय वगैरे इथं जो वर्कलोड असतो मित्रांनो त्यापेक्षा इथं खूप कमी वर्क प्रेशर असतं, या ठिकाणी कमी काम असतं. त्यामुळे तुम्ही बाकीचा सुद्धा अभ्यास काय करू शकता, नोकरी करत करत सुद्धा करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे टायपिंगची किंवा इतर कोणतीही या ठिकाणी विशेष अट तुम्हाला दिलेली नाही, त्यामुळं तुम्ही तुमच्या आहे त्या क्वालिफिकेशनवर सुद्धा फॉर्म भरू शकता. संपूर्ण माहिती पहा, व्हिडिओ बिलकुल स्किप करू नका. आणि ज्या विद्यार्थ्यांना वाटतंय की मला आता गव्हर्नमेंट नोकरीसोबतच मला प्रायव्हेटमध्ये सुद्धा माझ्या वेगवेगळ्या क्वालिफिकेशन असायला पाहिजे, जेणेकरून I T company वेगवेगळ्या प्रायव्हेट ज्या मोठ्या मोठ्या मित्रांनो कंपन्या आहेत त्या ठिकाणी सुद्धा मला जॉब लागू शकतो, अशा डिग्र्या माझ्याकडे पाहिजे आहेत. तर त्यांच्यासाठी मित्रांनो एक नवीन ॲडमिशन चालू झालेले आहेत. कोणकोणते? एम बी एचे चालू झालेले आहेत, ई एम बी एचे, बी बी ए यासारखे मित्रांनो ॲडमिशनची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक तुम्ही क्लिक करून तुमची माहिती काय करायची आहे मित्रांनो या ठिकाणी भरायची आहे, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती भेटेल. आणि ही संधी उपलब्ध आपल्याला करून दिलेली आहे D Y Patil university online यांच्यातर्फे. जसे की यामध्ये डी वाय पाटीलबद्दल बोलायचं झालं तर ही यू जी सी इंटायलड आहे, NAAC A plus plus grade आहे मित्रांनो, N I R F top ranked आहे. त्यामुळं जर आपल्याला हंड्रेड पर्सेंट ऑनलाईन ह्या डिग्र्या मित्रांनो घरपोच मिळवायच्या असतील ऑनलाईन एज्युकेशन घेऊन, तर हे आपल्यासाठी संधी उपलब्ध झालेली आहे. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून आपण काय करायचे, आपली माहिती भरायची आहे, जेणेकरून आपल्याला ह्या ॲडमिशनबद्दल संपूर्ण माहिती या ठिकाणी भेटून जाणार आहे. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की एकदा चेक करा. आणि ही जी परीक्षा आहे विशेष म्हणजे मित्रांनो या ठिकाणी करप्शन होण्याची शक्यता लेखी परीक्षेमध्ये कमी आहे, कारण ही परीक्षा कोण घेत आहे तर आपण बघू शकता I B P एसवरती जाऊन आपल्याला हे फॉर्म भरायचे आहेत. म्हणजे ही परीक्षा कोण घेणार आहे मित्रांनो, I B P S घेणार आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, जेणेकरून तुम्ही काय करू शकता मित्रांनो हे डिस्ट्रिक्ट बँकेचे, अकोला डिस्ट्रिक्ट बँकेचे तुम्ही फॉर्म भरू शकता. संपूर्ण माहिती पाहावी, वेतन वगैरे किती आहे, कोण कोण फॉर्म भरू शकतं. जसं की या ठिकाणी जर बघितलं टोटल जागा ज्या आहेत त्या किती आहेत मित्रांनो, ओपन कॅटेगरीसाठी शंभर जागा आहेत. शंभर जागा म्हणजे या ठिकाणी कॅटेगरी वाईज आरक्षण शक्यतो नाही भेटणार सगळ्यांना मित्रांनो, ओपन कॅटेगरीमध्येच काय केलेलं आहे, कन्सिडर केलेलं आहे, म्हणजे सगळेच फॉर्म भरू शकतात. असं नाही की ओपनसाठी म्हणजे ओबीसी नाही भरू शकणार, एस सी एस टी नाही भरू शकणार, सगळे भरू शकणार मित्रांनो, फक्त त्यांना कॅटेगरीचं आरक्षण नाही भेटणार असा याचा अर्थ होतो. म्हणजे सगळ्यांची खुली स्पर्धा या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी जर बघितलं तर वेतन बघा, सुरुवातीला जे काही तुमचा एक प्रोबेशन पिरियड आहे तर त्या काळामध्ये दहा हजार रुपये तुम्हाला भेटतील, परंतु ज्यावेळेस तुमचा हे प्रोबेशन पिरियड कंप्लीट होईल, ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला अठ्ठावीस हजार प्रत्येक महिन्याला या ठिकाणी पेमेंट भेटणार आहे. ठीक आहे, अठ्ठावीस हजार तुम्हाला पर पर मंथ या ठिकाणी पेमेंट भेटणार आहे. मग या ठिकाणी क्वालिफिकेशन काय काय दिले बाबा, तर एकतीस बारा दोन हजार तेवीस या दिवशी तुमचं वय हे किती पूर्ण पाहिजे आहे, क्वालिफिकेशन काय काय पूर्ण पाहिजे आहे, तर या ठिकाणी बघा तुम्हाला मिनिमम फिफ्टी पर्सेंट तुम्हाला ग्रॅज्युएशनमध्ये मार्क पाहिजे आहेत. आता बघा ज्या पण विद्यार्थ्यांना ग्रॅज्युएशनमध्ये फिफ्टी पर्सेंटपेक्षा जास्त मार्क आहेत तर त्यांनी तर आवर्जून भरला पाहिजे, कारण तुमची स्पर्धा या ठिकाणी खूप खूप कमी झालेली आहे. कारण बऱ्याच विद्यार्थ्यांना फिफ्टी पर्सेंट नसतात ग्रॅज्युएशनमध्ये आणि तुम्हाला आहेत, तर तुम्हीच या ठिकाणी मित्रांनो सिलेक्टिव्ह सिलेक्टिव्ह कॅन्डिडेट फॉर्म भरणार. त्यापैकी पण खूप विद्यार्थ्यांनी या ठिकाणी जाहिरातीमध्ये इंटरेस्ट दाखवलेला असतो नसतो. त्यानंतर बघा या ठिकाणी तुम्हाला एम एस I T तरी कमीत कमी पाहिजेच आहे असं या ठिकाणी सांगितलं आहे. नसेल तर ट्रिपल सी ओके, हे बाकीचे तुम्हाला असतील तरी चालेल आणि नसतील तर कमीत कमी एम एस I T तरी असेल तरीसुद्धा तुम्ही फॉर्म या ठिकाणी भरू शकता. आणि ज्यांचं बी सी ए झालेलं आहे, बी सी एम झालेलं आहे, म्हणजे कॉम्प्युटर रिलेटेड ज्यांच्या डिग्र्या झालेल्या आहेत, बी टेक कॉम्प्युटर, तर त्यांच्यासाठी कोणतीही या ठिकाणी एम एस I T किंवा कोणत्याही कॉम्प्युटरची आवश्यकता नाही, कॉम्प्युटर सर्टिफिकेटची आवश्यकता नाही. वय किती पाहिजे मित्रांनो? तर वय या ठिकाणी पाहिजे आहे कमीत कमी एकवीस वर्ष आणि जास्तीत जास्त एकतीस बारा दोन हजार तेवीस रोजी तीस वर्ष पूर्ण असणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी रिलॅक्सेशनच दिलेलं नाही कोणतंही, त्यामुळे कॅटेगरीसाठी, त्यामुळे या ठिकाणी कोणत्याही कॅटेगरीला जास्त वय असण्याची आवश्यकता नाही, सगळ्यांना सारखं वय दिलेलं आहे. या ठिकाणी बघा पंच्याहत्तर मार्क हे काय केलेलं आहे मित्रांनो, पंच्याहत्तर टक्के मार्क जे आहेत ते तुम्हाला लेखी परीक्षेसाठी दिलेले आहे. त्यामध्ये reasoning, English language, general awareness, computer आणि क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड हे तुम्हाला विचारलं जाणार आहे. आणि पंचवीस टक्के मार्काचं तुम्हाला काय विचारलं जाईल मित्रांनो, तर पंचवीस टक्के मार्काची तुमची इंटरव्ह्यू घेतली जाईल. पंच्याहत्तर टक्के मार्काचं तुमचं काय असणार आहे मित्रांनो, या ठिकाणी लेखी परीक्षा असणार आहे. तर बघा अशा पद्धतीचं हे स्वरूप आहे आणि संपूर्ण एक्झाम जे आहे तर एक्झामचं स्वरूप जे आहे ते इंग्लिशमधून असणार आहे. ओके, म्हणजे जसं स्ट्रिक्ट I B P एसच्या परीक्षा होतात बँकिंग लेवलच्या, तर त्या पद्धतीने ह्यांचं मीडियम असणार आहे. या ठिकाणी आपण बघू शकता. ठीक आहे, या पद्धतीने आपण या ठिकाणी जर बघितलं तर मीडियम जे आहे ते काय आहे मित्रांनो, इंग्लिशमध्ये असणार आहे. त्यामुळं ज्या विद्यार्थ्याचा बँकिंगचा अभ्यास आहे त्यांनी तर आवर्जून हा फॉर्म भरलाच पाहिजे. आणि जसं की ही परीक्षा I B P S घेत आहे, त्यामुळं फी तर I B P S आपल्याला माहिती आहे आता हजार रुपयेच घ्यायला चालू केलेली आहे. ओपन कॅटेगरीमधून जागा आहेत, त्यामुळे प्रत्येक कॅन्डिडेटला हजार रुपये फी तर असणारच आहे. ठीक आहे, फी कमी व्हायला पाहिजे हे तर सगळ्यांचं म्हणणं आहे, परंतु हे T C S I B P S company हजार हजार रुपये घेतात, तर ह्या पण फॉर्मला हजार रुपये फी आहे. तर अशा पद्धतीने हे अकोला जिल्हा मध्यवर्ती बँक सहकारी बँक तर ह्याची जाहिरात आहे मित्रांनो, Akola Washim district central cooperative बँकेची. जे विद्यार्थी इच्छुक असतील तर नक्की मित्रांनो आपण फॉर्म भरायचा आहे. सव्वीस जानेवारी ते नऊ दोन दोन हजार चोवीस नऊ फेब्रुवारीपर्यंत हे व्हॅलिड राहील. त्याच्या अगोदर आपण फॉर्म भरायचा आहे. आणि नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर फॉ डेट संपण्याच्या अगोदर भेटून जातात. नक्की फॉर्म भरा. आणि जे विद्यार्थी M B A, B B A, E M B A करू इच्छितात त्यांच्यासाठी सुद्धा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, एकदा नक्की चेक करा, नक्की लिंक फिलअप करा, जेणेकरून तुम्हाला या ऑनलाईन डिग्रीबद्दल संपूर्ण माहिती भेटेल. या ठिकाणी थांबूया. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.